पिता, पुत्र, पवित्र आत्मा यांच्या नावे. माझा प्रिय बंधूनो, भगिनीनो, लहान लेकरानो आणि माझ्या प्रिय फादरानो आणि सिस्टरानो, हालेलुया. धन्यवाद येशू. हालेलुया. आजच्या पवित्र वाचनामध्ये परमेश्वराने विशेष प्रकारे निवडलेले थोडे लोक आहेत. परमेश्वराने विशेष प्रकारे निवडलेले जे लोक आहेत, त्यांना अनेकदा कोणीही बरोबर नाही अशा परिस्थितीतून एकटा एकटी पुढे जावं लागते. Praise the Lord. अशा एक परिस्थिती तुमच्यामध्ये कोणाच्या तरी आयुष्यात आला असेल तर जाणायचं, देवाने तुम्हाला विशेष प्रकारे निवडलेला आहे. बाजूला उभं राहायला कोणी नाही, तुम्हाला एकटीला एकट्याला पुढे जायचं पाळी आली तर जाणायचं, देव माझ्या सोबत आहे, या शक्तीने मी पुढे जात आहे. हालेलुया, हालेलुया. संत यर्मियोस नावाचा फादर्स ऑफ the church पैकी एक फादर आहे. हालेलुया. त्यांनी अब्राम विषयी बोलले. अब्राम एकटा, बरोबर कोणी नसताना देव कोण आहे, देव कुठे आहे म्हणून एकटा शोधलेला आहे. हालेलुया. एकटा शोधत राहिले. हालेलुया. देवाला शोधलेल्या अब्रामच्या समोर स्वतः देव प्रकट झाला. हालेलुया, हालेलुया, हालेलुया. देव त्यांच्याशी बोलले, देवाने त्याला अनुभव दिला. Hallelujah, hallelujah. धन्यवाद येशू. प्रियानो, जरी दिसत नाही तरी अनुभव घेता येते. Praise the Lord. या अनुभव अब्रामने आपल्याला शिकवलं, म्हणून अब्राम विश्वासाचा पिता झालेला आहे. परमपवित्र संस्काराला. Hallelujah, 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 hallelujah. निरंतर देवाला शोधत राहा. हालेलुया.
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 मला विशेष खूप बरं वाटलं, आपल्या या ग्रुपमध्ये असलेल्या दोन तरुण मुली मला सांगितलं, फादर बेनी, मी येशू बरोबर बोलतो आणि येशू माझ्या बरोबर बोलत आहे.
त्यांनी मला क्लिअरली बोलले, येशू मला सांगत आहे असे असे आहे. हालेलुया.
हालेलुया.
धन्यवाद येशू.
धन्यवाद.
हालेलुया. आपले परमेश्वर आपल्या बरोबर बोलणारा परमेश्वर आहे. तुमच्यामध्ये किती लोक जो परमेश्वर तुमच्याशी बोलत आहे त्यांच्याकडे कान देत आहे? Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
देवाच्या वाणीकडे आपल्यामध्ये किती लोक कान देत आहे? हालेलुया.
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 हे एक मोठा चॅलेंज आहे. ज्यांच्याशी देव बोलत आहे, देवाच्या बोलण्याप्रमाणे जे कोणी चालत आहे ते आशीर्वादित लोक आहेत. Praise the Lord. Hallelujah. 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 Praise the Lord. Hallelujah. जगातील प्रत्येकांच्या बरोबर तिघांच्या बोलणे चालू आहे. Praise the Lord.
Praise the Lord.
देवाचा आत्मा अगदी शांततामध्ये आपल्या आत्म्याबरोबर बोलत आहे. हालेलुया.
हालेलुया.
माणसांचा आत्मा, आपलेच आत्मा, आपले मन शांत आहे किंवा आपण त्रासातून जातो तेव्हा पण आपल्या आत्मा आपल्याशी बोलत आहे. हालेलुया. शिवाय दुष्ट आत्मा आपल्या बरोबर बोलत आहे. हालेलुया.
हालेलुया.
या तिघांच्याही वाणी ओळखून घेणारे लोक धन्य आहेत. Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
कधी कधी अवघड होऊन बसणार. हालेलुया.
हालेलुया.
एकदा मी ताबोर आश्रममध्ये रिट्रीट देण्यासाठी माझ्या खोलीतून बाहेर पडत आहे. इकडे नाही, मी भाड्याच्या खोलीमध्ये राहत आहे अशा वेळी. हालेलुया.
हालेलुया.
मी जेव्हा कधी प्रार्थनेसाठी बाहेर जातो, आमच्या पूर्ण चर्चचे लोक एकत्र येऊन आम्ही एकत्र स्तुती, आराधना, प्रार्थना वगैरे करूनच मी बाहेर पडायचो. हालेलुया.
हालेलुया.
सब लोक माझ्या सोबत आहे, आमच्या आराधना प्रार्थना चालू आहे. माझ्या कानामध्ये एक आवाज आला, तू जा. हालेलुया.
हालेलुया.
धन्यवाद येशू.
धन्यवाद येशू.
तू जा, परत नाही येणार. Praise the Lord.
Praise the Lord.
तू जा, परत नाही येणार. हालेलुया.
हालेलुया.
एका फादरांच्या जीवनामध्ये जाण्यासाठी काही प्रॉब्लेम नाही. परत आला किंवा नाही आला तर काही फरक पडत नाही. Hallelujah. Praise the Lord.
हालेलुया. मी त्या ठिकाणी बसलेल्या लोकांना सांगितलं, अमुक अमुक वस्तू, अमुक अमुक ही आणि बाकी जे काही आहे ते अमुक अमुक ठिकाणी ठेवलेलं आहे. Praise the Lord. Hallelujah.
Hallelujah.
एका पुरुष, एक दोन पुरुषांना घेऊन जाऊन त्यांना सर्व दाखवलं आणि बोलले, स्त्रियांना काही बोललं नाही. हालेलुया. त्यानंतर परत आराधनेला बसलो, तेव्हा माझ्या कानामध्ये एक आवाज आला, अरे मूर्खा. Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
धन्यवाद येशू.
धन्यवाद येशू.
हालेलुया.
हालेलुया.
पहिले जे बोलले होते ते दुष्टात्म्याचं वाणी होते. मला लाडाने मूर्खा म्हणून हाक मारलेले पवित्र आत्म्याचा आवाज होता. Hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise the Lord.
पवित्र आत्म्याने मला काही गोष्टी समजावून दिली. हालेलुया.
Hallelujah.
त्यानंतर जेव्हा ताबोर आश्रममध्ये मी जेव्हा पोहोचलो, हालेलुया, रिट्रीटमध्ये पाठीमागचा भाग, रिट्रीटमध्ये बसलेले लोकांना मी सांगितलं, हालेलुया, तुमच्यामध्ये पाच लोकांना परमेश्वर उभं राहायला आणि चालायला कृपा देत आहे.
Hallelujah.
हालेलुया.
Hallelujah.
उभं राहायला आणि चालायला परमेश्वर कृपा देत आहे म्हणून बोलताना एक माणूस उभं राहिले आणि हसले. Praise the Lord.
Praise the Lord.
नुसतंच हसताय. मी त्याला सांगितलं, पुढे ये. हालेलुया.
Hallelujah.
ते पुढे आले. मी त्याला विचारलं, का हसतायस, का हसतायस? हालेलुया.
Hallelujah.
त्यांनी सांगितलं, फादर, आनंदी झालो म्हणून हसलो. त्याला विचारलं, का आनंदी झाले? त्यांनी सांगितलं, 18 वर्षानंतर पहिल्यांदा उभा राहिलेला आहे. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah.
Hallelujah.
त्यानंतर त्यांनी सर्वांच्या समोर हात वर केला. हालेलुया.
Hallelujah.
शेवट त्यांनी बोलले, 18 वर्षानंतर पहिल्यांदा आज बोललेला आहे. हालेलुया.
Hallelujah.
18 वर्षापूर्वी त्यांचा जीभ बंद झाले, उठता येत नव्हता, चालता येत नव्हता. हालेलुया. अशाच परिस्थितीमध्ये असलेल्या पाच लोक तिथे बरे झाले. हालेलुया.
Hallelujah.
थोड्या वेळाने आंतरिक चंगाईचा प्रार्थना चालू असताना येशूने एक संदेश दिला, एक कॅन्सर पेशंट बरे होत आहे.
हालेलुया.
Hallelujah.
बरे होत आहे म्हणून बोलता बोलता एका बाईने पोटावरती हात लावले. तिचा पोट खूप मोठे मोठे होते आणि त्या पोटामध्ये एक मोठा गाठ होते. तिने बघितलं, ते गाठ तिकडे नाही. हालेलुया. प्रियानो, दुष्ट आत्म्याला माहिती आहे, आज हा मुंबईला गेला, ताबोरला गेलं तर आज तिथे अनेक लोकांना आशीर्वाद मिळणार आहे. मुळात त्या जाणे बंद करून टाकण्यासाठी त्यांनी माझ्या कानामध्ये पहिले आवाज दिला, गेलं तर परत येणार नाही.
येणार नाही.
हालेलुया. हे शैतानाचं काम आहे. हालेलुया. धन्यवाद येशू. हालेलुया. आपल्या सोबत परमेश्वर आहे. या जगामध्ये कोणीही एकटा एकटी कधीही कुठेही नाही. प्रभू, तू कुठे आहेस म्हणून विचारलं तर कायम तुम्हाला एक उत्तर मिळणार, मी तुझ्या बरोबर आहे. जगाच्या शेवटपर्यंत, युगांच्या शेवटपर्यंत मी तुमच्या सोबत आहे. हालेलुया.
हालेलुया.
धन्यवाद येशू.
धन्यवाद येशू.
प्रिय बंधू, आजच्या या सुंदर दिवसामध्ये आपण एक सत्य जाणूया, माझ्या सोबत माझा परमेश्वर.
सदा सर्वदा माझं नाव प्रफुल्ला कन्हात, तलासरी मिशन, वरखंडा, पॅरिस.
प्रभूचा गौरव असो.
13 जानेवारी माझे फील्ड टीचर आहे. 13 जानेवारी या दिवशी सांस्कृतिक कार्यक्रम होते आणि अनेक शाळा मिळून हे कार्यक्रम होते. बराच उशीर झाला. माझं गाव तलासरीमध्ये आहे, माझा जॉब डहाणूमध्ये आहे. मी ॲक्टिवा गाडी घेऊन प्रवास करते आणि येताना उशीर झाला. संध्याकाळी मला वाटतं 7च्या दरम्यान मी RTO Dapchari pass केला. माझं गाव जिथं होतं तिथं मला हायवे म्हणजे क्रॉस करावा लागतो. मी राईटचा सिग्नल दिला आणि समोरून मी पाहिलं, समोरून ऑपोजिटला एक पण गाडी नव्हती, पण क्षणात असं झालं की समोरून डंपर गाडी आली आणि राईटला पण फोर व्हीलर आणि अंधार होता. म्हणजे आता मला दोन्ही बाजूनी मृत्यू दिसत होता की इकडून सरकला तरी मला ट्रक उडवणार आणि इकडून गेले तरी ना. पण ट्रकला माझ्या स्कूटीचा मिरर लागला आणि मी नॅशनल 8 नंबरच्या हायवेवर मधोमध कट टू कट गाडी सकट उडवून खाली पडलं.
काय झालं त्यावेळी ते मलाही समजलं नाही. काही क्षणात मी रस्त्याच्या बाहेर, माझी ऍक्टिवा तिथे आणि समोरच्या हॉटेलमध्ये एक बंधू फोर व्हीलर घेऊन धावत आला. म्हणजे सर्व सोय परमेश्वराने करून ठेवलेली होती. आणि म्हणजे बाकीच्यांना वाटलं की मी डायरेक्ट माझ्या ऍक्सिडेंटमध्ये मी ऑफ झाली असेल ना, मृत्यू माझा झाला असेल, पण मी तर साईडला रडत होती. हॉस्पिटलमध्ये मला नेलं. हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांनी सांगितलं, जी ऍक्सिडेंट केसेसची पूर्ण प्रोसेस करून घेतली आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही MRI जे काही सर्व आहे ना ते करून घ्या ना, कारण म्हणजे मी घाबरलेल्या अवस्थेमध्ये होती म्हणून हिला कदाचित समजलं नसेल. पूर्ण माझं शरीर चेक केलं, पण माझ्या शरीराला एक साधा ओरखडा देखील आलेला नव्हता. पण दुसऱ्या दिवशी 14 जानेवारी मी पूर्ण दिवस ना मी परमेश्वराला शरण केली. मी खूप रडले, देवाला आभार मानले, पण मी प्रार्थनेमध्ये होते. मी स्कूलमध्ये देखील जी तीनची फादरांची प्रार्थना ती मी ऐकत होते. जो आमचा गॅप होता तो स्कूलमधले मधला ब्रेक मोठा होता आणि परमेश्वराच्या प्रार्थनेत होते. परमेश्वराने मला या एवढ्या मोठ्या संकटातनं वाचवलं, त्याबद्दल परमेश्वराचं मी धन्यवाद मानते. फादर बेनी, सर्व सिस्टर्स आणि संपूर्ण Amala Ashram टीमचं आभार मानते. धन्यवाद.
प्रभू तुम्हाबरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
शरीरामध्ये डोक्यापासून पायापर्यंत अधूनमधून इन्फ्लमेशन किंवा सुजन येत आहे, त्याद्वारे त्रास होत आहे, अशा काही लोक आहेत, त्यांना प्रभू आता आशीर्वादित करत आहे. काही लोकांना येणाऱ्या सर्दी अशाच प्रकारच्या अलर्जीचा भाग आहे. असे अलर्जीचा त्रास आहे म्हणून श्वास घेणे सुद्धा कठीण होत आहे, अशा काही लोक तुमच्यामध्ये बसलेला आहे. येशू त्यातील काही लोकांना पूर्णपणे आता बरे करत आहे. तुमच्यामध्ये कोणतरी या रिट्रीटमध्ये तुमच्या मामासाठी प्रार्थना करायला आलेला आहे, मामासाठी खूप प्रार्थना करत आहे, त्या व्यक्तीला येशू आता आशीर्वादित करत आहे. तुमच्यामध्ये कोण कोण घरातील मरण पावलेल्या आत्म्यांसाठी विशेष प्रार्थना करत आहे, प्रभू तुमची प्रार्थना मान्य करत आहे आणि स्वीकार करत आहे. तुमच्यामध्ये काही लोकांच्या कुटुंबांमध्ये लहान मुलं, तरुण मुलं शैतानाच्या हातामध्ये सापडलेलं आहे. ते लोक उघडकीस नाही येता लपून बसण्याच्या कामामध्ये आहे.
पवित्र आत्म्याची इच्छा आहे त्यांना तुम्ही उघडपणामध्ये देवाची स्तुती, आराधना, प्रार्थना, वचन ऐकणे, रिट्रीटमध्ये भाग घेणे अशा गोष्टीपर्यंत पोहोचवणे, म्हणजे त्यांना सुटका भेटणार. तुमच्या प्रार्थनामुळे भक्तीच्या मार्गापासून लांब असलेल्या अनेक लोकांना पवित्र आत्मा भक्तीचा दान देत आहे. डोळ्यामध्ये झुंगल्यासारखा त्रास होत आहे, अशा त्रास असलेले कोणाला तरी डोळ्यातील हे जे त्रास आहे ते प्रभू दूर करून देत आहे. नर्वस रिलेटेड प्रॉब्लेम्स असलेल्या काही लोकांना, शरीरातील काही नस व्यवस्थित काम करत नाही अशा काही लोकांना पवित्र आत्मा स्पर्श करत आहे. सर्वसमर्थ परमेश्वर पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा तुम्हा सर्वांना आशीर्वाद देवो.